हे हाय मंडळी, कशा आहात सर्व? मस्त मजेत ना? तर मंडळी, आज खूप छान सिक्रेट तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आज मी खूप छान रेसिपी घेऊन आलेली आहे खास तुमच्यासाठी. जर तुमच्या घरी लहान मुलं असतील ना, खरं सांगते मंडळी, त्यांना खूप आवडेल ही जी रेसिपी तुम्ही करून देणार ना, त्यांना खूप आवडेल. माझ्या घरात बघा, लहान तर आता कोणी राहिले नाहीत, मोठे झालेले आहेत थोडं मुलं, पण त्यांनाही खूप आवडतं अजून. जर तुमचे मुलं लहान असतील तर त्यांना एक नंबर जबरदस्त अशी रेसिपी मी घेऊन आलेली आहे. तर बघा मंडळी, आपल्या घरात लहान मुलं आहेत, सकाळी उठायला आपल्यालासुद्धा थंडीच्या दिवसात नको वाटतं, त्यांनाही तसंच वाटत असेल ना, नको काय जायचं आहे शाळेला. पण मुलं कसं तसं आई उठवते म्हणून उठतात हो. तर त्यांना जर आपण चांगलं चांगलं खायला करून दिलं, म्हणजे त्यांना जर खायला आपण डब्याला छान छान दिलं तर मुलं कसं गपचूप उठतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुमच्या मुलाचा हा सिक्रेट आहे. जर तुम्ही ही असे काहीतरी वेगवेगळे पदार्थ जर तुमच्या मुलांना जर तुम्ही दिला खायला, तर दुसऱ्या दिवशी मुलं उठून म्हणणार, मम्मी डब्बा कुठे आहे? तर अशीच रेसिपी मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे मंडळी. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा, तर खूप इझी रेसिपी आहे. तर पाहूया, चला वेळ न घालता. शेंगदाणे भाजून घ्यायचं तर तुम्हाला प्रोसिजर बघितलाच आहे, कारण शेंगदाणे प्रत्येकाच्या घरात भाजले जातात. मीडियम फ्लेम ठेवलं तर थोडं कमी हात हलवायचं आणि फास्ट फ्लेम ठेवलं तर कंपल्सरी आपल्याला हात हलवतच राहायचं आहे. बस शेंगदाण्याबद्दल एवढंच सांगू इच्छिते. तर त्यासाठी मलाही हळदी कुंकाचे जे बाऊल आहेत ते भेटलेलं आहे, तर तेच मी वापरात घेतलेलं आहे आणि त्याचा स्टिकर जे आहे हीट करून काढलेला आहे. तुम्ही बघू शकता, 2 मेरी बिस्किट घेतलेले आहे, 2 बोरबॉन बिस्किट घेतलेले आहे फक्त. तर बाकीचं प्रोसिजर जे आहे, बोरबॉन बिस्किट, मेरी बिस्किट आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे, त्याचे छान असं तुकडे करून घ्यायचे आहेत. तर याच्या आधीची पण रेसिपी मी तुम्हाला अशीच बनवली होती, त्याच रेसिपीच्या रिलेटेड मी दुसरी रेसिपी आणलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, शेंगदाण्याचं टरफल जे काढल्यावर एकसारखे शेंगदाणे दिसत आहेत. ह्याचं कारण मेन काय आहे माहिती आहे मंडळी, आपल्याला फास्ट जर फ्लेमवर ठेवलं तर आपल्याला हात कंपल्सरी हलवत राहायचा आहे, जोपर्यंत खमंग होत नाही तोपर्यंत आपल्याला शेंगदाणे काढायचे नाहीत, तर टेस्टला भारी लागतो तरच शेंगदाणा. तर तुम्ही बघू शकता, हा जो प्रोसिजर आहे, मी आता तिन्ही जे आहे बोरबॉन बिस्किट, मेरी बिस्किट आणि आपले शेंगदाणे एकत्र करून वाटून घेतलेले आहे. किती जबरदस्त असं एकदम मस्त असं हे वाटण झालेलं आहे. काय सांगू, एवढं खुसखुशीत हाताला लागत आहे ना, माझा हात बाहेर काढावा असं वाटत नाही. साठी ना मंडळी, शेंगदाणे भाजण्याचा रोल खूप मोठा आहे. तर बघू शकता, या पद्धतीनं आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे आणि एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कोणत्या पद्धतीने काढून घेतलेलं आहे.
तर थोडंफार बघा आपल्याला अशी रेसिपी केलं तरच आपल्या घरामध्ये मुलं जे आहेत ते खातात, नाहीतर मुलांना काय रोज भात वरण चपाती भाजीचे हे खायला खूप कंटाळा करतात मुलं. काहीतरी वेगळं वेगळं करून दिलं तर खातात. म्हणूनच असे काही आपल्याला ट्रिक्स वापरून करावे लागतात. या बाइंडिंगचा टेक्स्चर जे आहे मंडळी, तुम्हाला काय सांगू, हात घातलेलं मध्ये बाहेर काढावं असं वाटत नाही. तर हे सगळं टेक्स्चर किंवा याला चविष्ट आणि रुचकरपणा येण्यासाठी आपल्या मीडियम फ्लेमवरच आपल्याला जे शेंगदाणे आहेत खूप खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. कच्चवचं भाजलं तर बिलकुल तुमच्या कँडीला चव येणार नाही. त्यासाठी आपल्याला खूप छान पद्धतीनं खरपूस भाजून घ्यायचे आहेत मीडियम फ्लेमवरच. मी 2 कॅडबरी डेअरी मिल्क याच्यामध्ये वापरलेला आहे. बघू शकता मी डार्क न वापरता हा चॉकलेट वापरलेला आहे. जर तुमच्याकडे डार्क चॉकलेट आहे तर तुम्ही वापरू शकता. तर तुम्ही बघू शकता एका बाउलमध्ये मी गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि याला थोडंसं वरतून कवर करून घ्यायचा प्रयत्न करत आहे, कारण जेणेकरून लवकर जे आहेत आपली कॅडबरी लिक्विड फॉर्ममध्ये तयार व्हावं म्हणून. तर कप बसत नाही आहे आणि माझा जो बाउल आहे तोही छोटा झालेला आहे मला. तर मी नंतरनं बघू शकता तुम्ही कसं तसं मी एकत्र हे दोनदा मी करून घेतलेलं आहे. मी तिसऱ्यांदा मोठं बाउल घेऊनच मी केलेली आहे. तर बघू शकता या पद्धतीनं मी एका भांड्यातच त्यास पाणी ठेवून वरती हा बाउल ठेवून मी मस्त असं त्याचं लिक्विड फॉर्म तयार करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर जे आहे आपल्या डेअरी मिल्कचा खूप सुंदर आलेला आहे. चॉकलेट चॉकलेट एकदम मुलांना एक नंबरचा आवडणार आहे. तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि मुलांना आवडेलच, नक्कीच आवडेल. तर बघू शकता हे जे मिश्रण आहे, आपलं मिश्रण आहे, आपले जे वाटून घेतलेले शेंगदाण्याचे कूट, बिस्किट हे सगळे एकत्र केलेलं होतं त्या बाउलमध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं एकदम प्रमाण त्याचं कमी असायला हवं आहे, कारण आपण एकत्र घातलो तर ते जास्ती जर प्रमाण त्याचं जास्ती झालं तर आपला जो गोळा तयार करणार आहे चॉकलेटसारखा तो गोळा तयार होणार नाही. त्यासाठी आपल्याला थोडं थोडं बिलकुल थोडं थोडं चॉकलेट त्याच्यामध्ये अब्झॉर्ब करून घ्यायचं आहे, मळतच राहायचं आहे, सारखं मळतच राहायचं आहे, कारण जेणेकरून आपल्याला त्याला अजून किती प्रमाण लागतो याचं तुम्हाला प्रमाण माहिती पडेल. तोपर्यंत आपल्याला घालायचं आणि मळायचं, घालायचं आणि मळायचं हेच काम प्रोसिजर चालू ठेवायचं आहे जोपर्यंत गोळा आपला मुष्टीत बंद होत नाही तोपर्यंत, नाहीतर तो फाटून जातो गोळा. म्हणून त्याची बाइंडिंग जी आहे छान येण्यासाठी आपल्याला गोळ्याला सारखं असं हातानं मळून घ्यायत राहायचं आहे आणि चॉकलेट जे आहे क्रीम आपली मध्ये त्याच्यामध्ये आतमध्ये घालायचं आहे. एकत्र बिलकुल घालू नका, नाहीतर कमी जास्ती याचं प्रमाण होऊ शकतो. म्हणून थोडं थोडं कॅडबरी ॲड करतच आपल्याला हे असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने मी दाखवत आहे तुम्हाला, असा एकदम बाइंडिंग त्याची छान झाली पाहिजे. आपल्याला दाबलं तर तो आतमध्ये गेला पाहिजे, अशा पद्धतीनं एकदम त्याची बाइंडिंग आली पाहिजे. तर आता आपण याचं गोळे करून घेऊया याचे. तर तुम्ही बघू शकता, छोटे करू शकता किंवा तुम्ही दुसऱ्या चौकोन, स्क्वेअर, ट्रँगल कोणत्याही शेपमध्ये तुम्ही करू शकता. पण मला प्रचंड म्हणजे गोलच आवडतो. आपला जो चॉकलेट आहे तो गोलच दिसतो जास्ती करून किंवा स्क्वेअरमध्ये दिसतो. तर मला गोल गोल करायचे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर ह्या पद्धतीनं मी एकसारखे
गोल सर्कल मोशनमध्ये करून घेतलेले आहे. तुम्ही चॉकलेट कँडी म्हणू शकता, मुलांसाठी काय पण तुमच्या आवडीनुसार नाव देऊ शकता. किंवा गोलवाले असे रॅपिड चॉकलेट खूपच मार्केटमध्ये फेमस आहेत.
लाडूसारखं एकदम गोल गोल गोळा आपला चॉकलेट कॅडबरीसारखा त्या पद्धतीचा गोळा एकदम तयार करून माझे रेडी झालेले आहेत. हा प्रोसिजर माझा कंप्लीट झालेला आहे इथं. तर आता दुसरा प्रोसिजर काय करायचं आहे म्हणजे आपलं जे लिक्विड फॉर्म करून घेतलं होतं, लिक्विड करून घेतलं होतं चॉकलेटचा, तो लिक्विड सारखं घट होतो. त्यासाठी आपल्याला थोडंसं घट झालं तर आपण त्याच्यामध्ये तूप घालू शकतो किंवा तुम्ही बटर घालू शकता. तर मी इथं गरम करत आहे सारखं त्याला, मी गरम करू त्याला गोळ्याला जे आहे आपलं चॉकलेट जे आहे त्याच्यामध्ये डीप करून घेत आहे. तर थोडंसं घट झालं होतं, जास्ती घट झालं नव्हता. तर मी थोडं आणि परत त्याला बघू शकता खाली पातेलं ठेवलेलं आहे, पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि थोडंसं करून घेत आहे. बाकीचं पहिलीची प्रोसिजर तर मी तुम्हाला दाखवली आहे. एका काचेच्या बाउलमध्ये मी छान त्याला हे करून घेतलं तर लिक्विड फॉर्ममध्ये 2 वेळा. तर आता मला नंतरनं मला याच्यामध्ये करावं लागत आहे. तर तुम्ही बघू शकता, जर काचेचं बाउल माझ्याकडे मोठा असेल तर मी याच्यामध्येच करून घेतले असते पूर्ण, पण माझ्याकडे नव्हता म्हणून मी असं करून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, इथं मी एक पेपर घालून घेतलेला आहे.
माझ्याकडे बनवून ठेवलेला बटर पेपर नव्हता. तुम्हाला जर बटर पेपर घरच्या घरी तयार करायचा आहे तर माझा एक व्हिडिओ अपलोडेड आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघून बटर पेपर घरच्या घरी बनवू शकता. तुम्हाला मार्केटमधून आणायची सुद्धा गरज भागणार नाही. तर बघू शकता मी साधा पेपर ठेवलेला आहे एक चॉकलेट कँडी काढून ठेवण्यासाठी. पण मला वाटतं बेस्ट म्हणजे आपलं घरच्या घरी बटर पेपर तयार करून आपण कँडी त्याच्यावर ठेवू शकतो.
आपले जे चॉकलेट आहेत ते याच्यामध्ये डीप करून घ्यायचं आहे, छान डीप करायचं आहे चौकडून आणि त्याच्यावर कॅडबरी वरतून पण चमचने टाकू शकता. आणि सगळे आपले चॉकलेट जे आहे ते या पद्धतीनं तयार करून आपल्याला साईडला करून घ्यायचं आहे. हातानं तुम्ही बिलकुल करायला जाऊ नका, कारण मलाच खूप चटका लागत होता. आपल्या जे स्पून आहेत घरामध्ये त्या स्पूननीच तुम्ही काढून घ्या. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं मी सगळे जे आपले चॉकलेट आहेत ना याच पद्धतीनं मी करून घेतलेलं आहे. एखादे आपलं जर चॉकलेट घट झाला असेल, तुमचा करते वेळेस घट झाला असेल तर लिक्विड फॉर्ममध्ये करून घेण्यासाठी तुम्ही माझा जो प्रोसिजर आहे गरम परत पातेल्यामध्ये पाणी ठेवलेल्याला हीटिंग करायचं आणि आपलं जे टोप आहे वरती घेऊन जायचं. तर आपले बघा पूर्ण चॉकलेट असे तयार झालेले आहेत. बघा ना किती सुंदर दिसत आहेत. असे पदार्थ आपण मुलांना दिलं तर सकाळी मुलगा आपलं का नाही उठणार, सकाळी त्याला उठायला सुद्धा मज्जा येईल, मम्मी डब्याला काहीतरी नवीन देणार आहे म्हणून. तर तुम्ही बघू शकता, तर हे खूप सुंदर आणि खूप छान दिसत आहेत, बघायला पण खूप गोड दिसत आहेत आणि मुलांना पण प्रचंड चॉकलेट म्हणजे आवडतातच. आणि मुलांना तर सोडा, तर मोठ्यांना, लहान मोठ्यांना सगळ्यांना चॉकलेट आवडतो. तर हा लाडू दिला तर शेंगदाणा पौष्टिक असतो आपला. आणि तुम्ही दुसरे नट्स जे आहेत तुम्ही घालू शकता, बदाम वगैरे तुम्हाला जर टाकायचं असेल तर टरबूजचे बी, असं भरपूर काही मार्केटमध्ये आपल्याला भेटतात. तर इथं मी शेंगदाणे, आपले बोरबॉन बिस्किट याचं पण छान कॉम्बिनेशन असतं. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. आवडल्यास रेसिपी माझ्या रेसिपीला आवर्जून लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुमची प्रतिक्रिया मला नक्की कळवा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा. तर तुम्ही बघू शकता मंडळी, मी खूप छान पद्धतीनं तुम्हाला एक्सप्लेन पण करून सांगितलेलं आहे आणि तुम्हाला दाखवत पण आहे. तुम्हाला जर थोडाही व्हिडिओ माझा आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि मी तुमच्या लाईकची आणि प्रतिक्रियाची वाट बघते. तर बघू शकता किती सुंदर हा आपला हा चॉकलेट तयार झालेला आहे. तुम्ही बटर पेपर मार्केटमधून आणून याला रॅप करून ठेवू शकता, खूप सुंदर पद्धतीने तेही टिकतं. तर बघू शकता याचं जे पूर्ण जे आहेत मी काढून घेतलेले आहेत ते आपल्या पेपरवरनं. बघू शकता किती सुंदर पद्धतीनं हा निघाला आहे. हात लावल्या लावल्या उचलून आपल्या हातात येतोय, एवढा सुंदर पद्धतीने येतोय. बटर पेपर न वापरता करून दाखवलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर पद्धतीने न चिटकता सगळे जे आहेत निघालेले आहेत.
खूपच सुंदर पद्धतीने आपले चॉकलेट कँडी तयार पण झालेले आहेत. आणि तुम्ही घरच्या घरी अशी कँडी तयार करून तुमच्या मुलांना देऊ शकता टिफिन डब्याला वगैरे. मुलं खूप खुश होऊन खातात आणि त्यांना प्रोत्साहन भेटतो शाळेला जायला, डब्बा खाण्याला. डबे भरपूर मुलं तर डबे खातच नाहीत, डबे तसेच घेऊन येतात. तर वेगवेगळ्या पद्धतीनं आपण ट्रिक लावून वापरून असे केलं तर तुमच्या मुलासाठी ही ट्रिक आहे. तर नक्की ही ट्रिक तुम्ही वापरून पहा आणि मुलांना प्रचंड आवडेल. अजूनही ह्या कँडी ज्या आहेत गरमच आहेत मंडळी, पण दाखवायची उत्सुकता एवढी होती ना, तर मी गरममध्येच तुम्हाला तोडफोड करून दाखवलेलं आहे त्याला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
मी इथं तुम्हाला कट करून सुद्धा दाखवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आतून बाहेरून किती सुंदर कॉम्बिनेशन दिसत आहे ना. मला तर प्रचंड आवडलेलं, आमच्या मुलांना पण प्रचंड आवडलेलं होतं. मला जे आवडतात रेसिपी जे घरात आपण इझिली करू शकतो. तुम्हाला माहितीच आहे आमच्या इथं फ्रीज पण नाही आहे, तर इझी जे आपले रेसिपी असतात तसेच रेसिपी मी तुमच्यासोबत अपलोड करते. जास्त मसाले काही वापरत नाही. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा.
अशाच गोड गोड रेसिपीसोबत परत भेटूया. स्वस्त खा, मस्त राहा आणि आपली काळजी घेत राहा. परत भेटूया अशा छानशा गोड रेसिपीसोबत. बाय.